माझ्या असं आलं आहे की माझ्या नावाचा वापर करून काही सायबर फ्रॉडस्टर्सनी काही नागरिकांना नागरिकांची फसवणूक केलेली आहे तर आ, सर्व नागरिकांना मी आ, अपील करेल आहे मिलिंद भारंबे म्हणून किंवा एक वरिष्ठ पोलीस अधिकारी ह्या नात्याने की कृपया करून आ, ही एक गोष्ट आपण सर्वांनी समजून घ्यावी की कुठलाही वरिष्ठ पोलीस अधिकारी अशा स्वरूपाचे फोन कॉल्स करत नसतात आणि कृपया करून असे फोन कॉल्स जर वरिष्ठांच्या नावाने जर आपल्याला आले तर ते आपण एंटरटेन करू नये आणि कुठलाही आपला पर्सनल डेटा किंवा ओटीपी बँकिंग पासवर्ड किंवा ह्या गोष्टी आपण शेअर करू नये आणि कुठल्याही प्रकारचे पैसे ह्या सायबर क्राईम फ्रॉडस्टर्सला देऊ नये thank you